बेकायदेशीर फ्लेक्स आढळून आल्यास झोन अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा महापालिका आयुक्त आशिष लोकरे यांनी दिला.
महापालिकेनं निश्चित केलेले नो डिजिटल झोन वगळूनच होर्डिंग आणि फ्लेक्स लावणं बंधनकारक आहे. या नियमांचं उल्लंघन होत असेल तर डिजिटल फलक लावणाऱ्या व्यक्तींसोबत महापालिकेच्या झोन अधिकाऱ्यांवरही कारवाई होणार असल्याचं उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. पालिका उपायुक्तांनी नुकतीच बेकायदेशीर होर्डिंग प्रकरणाबाबत बैठक घेतली. या बैठकीला सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, विधान सल्लागार संध्या भाकरे आणि सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. या बैठकीनंतर काही झोन कार्यालयांकडून बेकायदेशीर डिजिटल फलक लावणाऱ्यांवर कारवाई झालेली नाही. या संदर्भात उपायुक्त लोकरे म्हणाले की, महापालिका आणि पोलिसांच्या परवानगीशिवाय होर्डिंग, डिजिटल बोर्ड, जाहिरात फलक, LED जाहिरात करता येणार नाही. या फलकांवर प्रिंटिंग प्रेसचं नाव, जाहिरातीचा परवाना क्रमांक, कालावधी, QR code असणं बंधनकारक आहे. झोन अधिकाऱ्यांनी आपल्या कनिष्ठ अभियंत्यांमार्फत आपल्या भागातील बेकायदेशीर आणि कायदेशीर फलकांचं सर्वेक्षण करणं आवश्यक आहे. या कामात कोणी अडथळा आणत असेल तर त्यांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल होईल. पोलीस प्रशासनानं या कामात सहकार्य करण्याची तयारी दाखवली आहे. सर्व झोन कार्यालयांमध्ये होर्डिंग, डिजिटल फलकांचं परवाना नोंद रजिस्टर ठेवणं बंधनकारक आहे. शिवाय झोन कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी केलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल आयुक्त आणि उपायुक्त यांच्याकडून तपासला जाणार आहे. शहरातील बेकायदेशीर डिजिटल फलकांच्या तक्रारी कमी झाल्या आहेत, परंतु आपल्या भागात असे फलक आढळून आले तर पालिकेशी संपर्क साधावा, असं आवाहन उपायुक्त लोकरे यांनी केलं.